योग्यवेळी योग्य निर्णय घेणार, ठाकरे गटाचे नेते राजन साळवी यांचं मोठं विधान, पक्ष बदलाचे दिले संकेत. राजापूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राजन साळवी हे शिवसेना ठाकरे गट सोडणार असल्याच्या चर्चा गेल्या काही दिवसांपासून राजकीय वर्तुळात दिसत आहेत आणि 2024च्या विधानसभा निवडणुकीत राजन साळवी यांचा किरण सामंत यांनी पराभव केला आणि या पराभवानंतर राजन साळवी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षावर नाराज असल्याचं बोललं जात आहे. मात्र पक्ष सोडणार असल्याच्या चर्चांवर राजन साळवी यांनी गुरुवारी 2 डिसेंबर रोजी पत्रकार परिषद घेऊन या चर्चांना पूर्ण विराम दिला होता. मी नाराज असल्याच्या चर्चा आहेत, मात्र तसं काही नाही असं स्पष्टीकरण राजन साळवी यांनी दिलं होतं. मात्र आज राजन साळवी यांनी माध्यमांशी संवाद साधत पक्ष बदलाचे संकेत दिले आहेत. मी योग्य वेळी योग्य निर्णय घेईन असं स्वतः राजन साळवी यांनी म्हटलं आहे. त्यांच्या या विधानामुळे उलटसुलट चर्चा रंगल्या आहेत. गेल्या काही दिवसांपासून प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून माझ्या प्रवेशासंदर्भात वेगवेगळ्या चर्चा रंगल्या आहेत. या पार्श्वभूमीवर मला कार्यकर्त्यांचा आग्रह होता की आपण यावं आणि संवाद साधावा. मी काल राजापूर या ठिकाणी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधला तेव्हा सर्वांनी भावना व्यक्त केल्या आणि माझ्यावर अन्याय झाला आहे, माझ्या पराभवाला अनेक मंडळी कारणीभूत आहेत, तसेच तुम्ही योग्य तो निर्णय घ्या अशा भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या. त्यांना मी देखील सांगितलं आहे की मी योग्य वेळी योग्य निर्णय घेईन. तसेच आज लांजा येथील पदाधिकाऱ्यांनी मला बोलवलं होतं. मी या ठिकाणी आलो, कार्यकर्त्यांशी संवाद साधला, माझ्या भावना मी त्यांच्यासोबत व्यक्त केल्या आणि यावेळी निश्चितच भविष्यात योग्य वेळी योग्य तो निर्णय घेईन असं मी त्यांना सांगितलं आहे, असं राजन साळवी यांनी म्हटलं आहे.
गेले काही दिवस प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून, त्यात इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, त्यानंतर व्हॉट्सअप मीडिया असेल, त्या माध्यमातून विविध राजन साळवींच्या प्रवेशाबद्दलच्या चर्चा चांगल्या रंगलेल्या आहेत. आपण नक्कीच एक आमचं मार्गदर्शक असता याचा निश्चितपणे माझ्याकडे माहिती आहे आणि म्हणून या अनुषंगाने मला पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आग्रह होता की आपण मंडळींनी या ठिकाणी यावं, आमच्यासमोर आपलं संवाद साधावा. या उद्देशाने मी काल राजापूर या ठिकाणी संवाद साधला पदाधिकाऱ्यांबरोबरशी. त्या ठिकाणी सर्व उपस्थितांमध्ये सर्वांनी भावना व्यक्त केल्या की राजन साळवी तुमच्यावरती अन्याय झालेला आहे, पराभवाला कारणीभूत अनेक मंडळी आहेत आणि तुम्ही योग्य तो निर्णय घ्या, अशा तऱ्हेच्या भावना व्यक्त केल्या आणि त्याला अनुसरून मी सांगितलं की मी योग्य वेळी योग्य निर्णय घेईन अशा तऱ्हेची मी भावना व्यक्त केल्या. त्यानंतर आम्ही आज लांजातल्या सुद्धा पदाधिकाऱ्यांनी, अनेक सैनिकांनी मला या ठिकाणी बोलवलं, या ठिकाणी मी आलो होतो. या ठिकाणी त्यांच्या भावना, माझ्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्या आणि मी एवढंच सांगितलं की निश्चितपणे भविष्यातल्या कालखंडामध्ये योग्य तो निर्णय योग्य वेळी घेईन अशा मी भावना व्यक्त केलेल्या आहेत.
Bureau report, SBN Marathi, Rajapur.